भिवंडीत चौकाच्या नामकरणासाठी मनसे सैनिकांचे आमरण उपोषण. भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील देवजीनगर नारपोली गाव येथील चौकास स्वर्गीय नवनीत झा चौक असे नामकरण केले असून ते चुकीचे असून या चौकास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव तात्काळ देण्यात यावे अशी मागणी करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे सैनिक सुशील आवटे हे महापालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत.
साहेब, आता गेले गेले आमचा सुशील आवटे जो मनसेचा सैनिक आहे आणि पदाधिकारी आहे, त्यांनी 6 महिन्यापासून पाठपुरावा घेतलेला आहे. येथे भिवंडीमध्ये नवनीत झा असा एक चौकाला नाव दिलेलं आहे आणि त्या मुलाने आत्महत्या केली. आत्महत्या जो केलेल्या मुलाचा या भिवंडी शहरासाठी काय योगदान आहे, अशा गोष्टी आहेत. त्यामुळे आम्ही सर्व आमच्या परिसरातील लोकांची मागणी आहे, थोर पुरुष लोकशाही अण्णाभाऊ साठे असं नाव द्यायचं, या गोष्टीसाठी लोकांची मागणी होती. पण इथल्या काही नेत्यांनी यांच्या स्वार्थापोटी तिथे जाऊन नवनीत झा असा नाव दिला गेला. एखाद्या आत्महत्या केलेल्या मुलाचा या देशाला, या गावाला, या भिवंडी शहराला काय योगदान आहे याच्यावर आमची पूर्णपणे 6 महिने झाले या गोष्टीवर आम्ही भिवंडी महानगरपालिकेशी भांडत आहोत. पण भिवंडी महानगरपालिका आम्हाला काहीच लक्ष देत नाही किंवा दाद नाही देत नसल्यामुळे आम्ही आमरण उपोषण हो चालू ठेवलं. जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत आमरण उपोषण आमचा मनसेचा सुटणार नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.